पुस्तक वाचनामुळे मन आणि मस्तक तर सुधारतच, त्याचबरोबर प्रत्येक पिढी सुसंस्कृत बनते, असं प्रतिपादन विजय कोलते यांनी केलं आहे.
पुस्तकाने मन आणि मस्तकासह पुढच्या पिढ्याही सुधारत असल्यानं वाचन चळवळ घराघरापर्यंत पोहोचवणं गरजेचं असल्याचं मत ग्रंथालय संघाचे पुणे विभागीय अध्यक्ष विजय कोलते यांनी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून व्यक्त केलं आहे. उच्च आणि तंत्रशिक्षण ग्रंथालय संचालनालय, जिल्हा ग्रंथालय अधिकार कार्यालय तसंच सोलापूर व दयानंद शिक्षण संस्था सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित केलेल्या सोलापूर ग्रंथोत्सव 2023 या कार्यक्रमाप्रसंगी कोलते हे बोलत होते. महाराष्ट्र गीत व स्वामी रंगनाथन यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलनानं या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक प्रवीण देशमुख यांनी केलं, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन जिल्हा ग्रंथालय निरीक्षक प्रमोद पाटील यांनी केलं. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय सोलापूर येथील सहाय्यक प्रदीप गाडे, महेश कुलकर्णी, जगदीश परमशेट्टी, ज्योतिराम चांगभले, सदाशिव बेगडे व नरसिंह मिसालोल्लू यांनी परिश्रम घेतले.